नमस्कार, Preparation for Careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. ज्ञानरचनावादानुसार ज्ञान हे निष्क्रियपणे स्वीकारले जात नाही, तर ज्ञान हे व्यक्ती स्वतःच्या आपल्या अनुभवातून आणि जगाशी संवाद साधून तयार करते. जीन पियाजे आणि लेव्ह वायगोटस्की हे दोघेही ज्ञानरचनावादी कन्स्ट्रक्टिव्हिस्ट विचारवंत होते, पण त्यांच्या सिद्धांतामध्ये काही महत्त्वाचे फरक आहेत. ते फरक आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. तरी हा फरक समजण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओतील माहिती आपणास उपयुक्त वाटली तर या व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. हा फरक आपण ज्ञानाच्या निर्मितीचे मूळ, भाषेची भूमिका, विकासाचे टप्पे, अध्ययनाची पद्धत या चार मुद्द्याला अनुसरून समजून घेणार आहोत. या दोघांच्या सिद्धांतामधील फरक पुढीलप्रमाणे आहे. एक, ज्ञानाच्या निर्मितीचे मूळ. पियाजे यांच्या मते ज्ञानाची निर्मिती व्यक्तीच्या स्वतःच्या क्रिया आणि अनुभवातून होते व मूल स्वतःच्या कृतीमधून आणि वस्तूसोबतच्या आंतरक्रियेतून जग समजून घेते. ते बोधात्मक रचनावादाचे कन्स्ट्रक्टिव्हिस्ट कॉग्निटिव्ह कन्स्ट्रक्टिव्हिझमचे समर्थक होते. व्यक्ती स्वतःच्या ज्ञानाच्या रचनेत बदल करत असते, ज्याला ते स्कीमा म्हणतात. एखादे लहान मूल जेव्हा खेळण्या खेळण्याशी खेळते तेव्हा ते त्याला हाताळते, तोडते, जोडते आणि त्यातून त्या खेळाबद्दल आणि जगाबद्दल स्वतःच्या संकल्पना विकसित करते. Vygotsky यांच्या मते ज्ञानाची निर्मिती सामाजिक आणि सांस्कृतिक आंतरक्रियेतून होते. शिकणे हे केवळ व्यक्तीपुरते मर्यादित नसून ते समाज आणि संस्कृतीच्या प्रभावाने घडते. ते सामाजिक ज्ञानरचनावादाचे सोशल कन्स्ट्रक्टिव्हिझमचे समर्थक होते. भाषा, संस्कृती आणि इतरांशी म्हणजे शिक्षक, पालक, मित्र इत्यादींशी होणारा संवाद ज्ञानाच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. मूल जेव्हा मोठ्या व्यक्तीकडून किंवा समवयस्क मित्रांकडून काही शिकते किंवा भाषेचा वापर करायला शिकते तेव्हा ते सामाजिक आंतरक्रियेतून ज्ञान मिळवते.
दोन. भाषेची भूमिका. पियाजे यांच्या मते भाषा ही विचारांचा परिणाम आहे. म्हणजे आधी विचार विकसित होतो आणि नंतर तो भाषेच्या रूपात व्यक्त होतो. लहान मुलांमध्ये आढळणाऱ्या अहमकेंद्रित भाषणाला, इगोसेंट्रिक स्पीचला ते विकासाच्या एका टप्प्याचे लक्षण मानतात, जिथे मूल स्वतःशी बोलते. Vygotsky यांच्या मते भाषा ही विचार आणि विकासासाठीचे एक महत्त्वाचे साधन आहे. भाषा केवळ विचारांचे प्रगटीकरण नाही, तर ती विचार प्रक्रिया घडवते. ते खाजगी भाषणाला, प्रायव्हेट स्पीचला महत्त्वपूर्ण मानतात, जी मुलांच्या स्वनियमनासाठी आणि समस्या सोडवण्यासाठी मदत करते. तीन. विकासाचे टप्पे. पियाजे यांनी विकासाच्या विकासाचे विशिष्ट टप्पे, स्टेजेस ऑफ Cognitive development मांडले आहेत. उदाहरणार्थ संवेदनकारक अवस्था, पूर्वक्रियात्मक अवस्था, मूर्तक्रियात्मक अवस्था, औपचारिक क्रियात्मक अवस्था. प्रत्येक टप्प्यात मुलाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. त्यांच्या मते विकासाचे हे टप्पे सार्वत्रिक, युनिव्हर्सल असतात आणि सांस्कृतिक भेद असले तरी ते सर्व मुलांमध्ये याच क्रमाने दिसून येतात. Vygotsky यांनी विकासाच्या अशा निश्चित टप्प्यांवर भर दिला नाही. त्याऐवजी त्यांनी विकासाला एक सतत चालणारी प्रक्रिया मानले, जी सामाजिक आणि सांस्कृतिक प्रभावाने बदलू शकते. चार. अध्यापन पद्धत. पियाजे यांच्या सिद्धांतानुसार शिक्षकांनी विद्यार्थ्यांना स्वतःहून शोध घेण्यास आणि प्रयोग करण्यास प्रोत्साहित केले पाहिजे. शिक्षक फक्त एक मार्गदर्शक म्हणून काम करतात, जे मुलांना त्यांच्या स्वतःच्या गतीने शिकण्यास मदत करतात. विद्यार्थी केंद्रित शिक्षण, चाइल्ड सेंटर्ड लर्निंग या संकल्पनेवर त्यांनी भर दिला. Vygotsky यांच्या सिद्धांतानुसार शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या शिकण्यात सक्रियपणे मदत केली पाहिजे. त्यांनी समीपस्थ विकास क्षेत्र, zone of proximal development Z P D ही संकल्पना मांडली. यामध्ये मूल स्वतः जे करू शकत नाही पण योग्य मार्गदर्शकाने योग्य मार्गदर्शनाने, स्कॅफोल्डिंगने करू शकते अशा कौशल्यांचा समावेश असतो. शिक्षक आणि अधिक अनुभवी व्यक्तींनी मुलांना शिकण्यास मदत करणे महत्त्वाचे आहे. सहयोगी शिक्षण, कोलॅबरेटिव्ह लर्निंग आणि समस्या आधारित शिक्षण, प्रॉब्लेम बेस्ड लर्निंग यासारख्या पद्धतींना वायगोटस्कीने महत्त्व दिले.
थोडक्यात सांगायचे झाल्यास पियाजे यांनी ज्ञानाच्या निर्मितीसाठी वैयक्तिक क्रिया आणि विचारांवर भर दिला, तर वायगोटस्की यांनी सामाजिक आंतरक्रिया आणि संस्कृतीला अधिक महत्त्व दिले. दोघांचेही विचार मुलांच्या विकासाला आणि शिक्षणाला समजून घेण्यास खूप महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओतून तुम्हाला जीन पियाजे व लेव्ह वायगोटस्की यांच्या ज्ञानरचनावादी सिद्धांतामधला महत्त्वाचा फरक समजला असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.